नमस्कार, मी लीना नंदकुमार म्हात्रे. मी प्रभाग क्रमांक 1 मधून पनवेल महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढवत होती आणि मला नगरसेविका या पद मिळाल्यामुळे मी आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेचे मनापासून आभार मानले. आपले लोकनेते रामशेठ दादा ठाकूर साहेब आणि प्रशांत दादा ठाकूर साहेब यांनी मला जी संधी दिली त्या संधीचं मी नक्की सोनं करेल आणि जनतेने जे मला निवडून दिले त्यांचंही मी काही समस्या असल्या त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि मी कधीच मागे हटणार नाही, ही माझी जबाबदारी असेल. तरीही मी सगळ्या जनतेचे, ग्रामीण भागातल्या जनतेचे आभार मानते.
मी नंदकुमार चंद्रकांत म्हात्रे. तसेच मला असं सांगावशी वाटतंय का जी माझे फॅमिलीला जी उमेदवारी दिली रामशेठ ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच यांच्यावर जे आम्ही विश्वास ठेवून ही निवडणूक लढवली ती खूप म्हणजे आम्हाला थोडा थोडं हे वाटत होतं का आपली जी निवडणूक लढताना का आम्हाला खूप म्हणजे मजा आली, कारण आमची सीट ही नक्की येणारच आहे असा आम्हाला भरवसा झाला होता. कारण आम्हाला जनतेसामने जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा जनता म्हणत होती का बाबा तुम्ही आमची कामं केलेली आहेत, विजय तुमचा नक्कीच आहे. कारण जी आम्ही 2010 पासून मी सरपंच असताना जी कामं केली त्याच्यानंतर 2016ला लोकांना पण 2025 पर्यंत आम्ही कामच करत राहिलो, कारण आम्हाला जनतेला दाखवायचं होतं का आम्ही या विभागामध्ये, या प्रभागामध्ये 1 नंबर वार्डामध्ये आम्ही काय कामं केली असतील ही लोकांना खरोखरच आमच्यावर भरवसा झाला. म्हणून आम्हाला ही उमेदवारी देताना लोकांनी म्हटलं का बाबा उमेदवारी तुमचा सीट नक्की निवडून येईल असा आम्हाला भरवसा केला.